नितीन, किती बाकी आहेत? एकच ना चालू आहे ही का याच्यानंतर अजून एक आहे? घ्यायची ती पूर्ण करायची. बाबा दत्ता माने किती बाकी आहेत?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी विजयी.
लास्ट.
आजच्या सत्रातली ब्याण्णव किलो वजन गटातील कुस्त्या संपलेल्या आहेत.
नितीन, ती तिकडे द्या लगेच कुस्ती, दत्ताकडे द्या लवकर.
राजेश कदम हिंगोली माती आखाडा क्रमांक एक वर कड जावा. समीर पलवान धुळे निळीपट्टी माती आखाडा क्रमांक एक कड जावा. राजेश कदम हिंगोली माती आखाडा क्रमांक एक कड जावा. समीर पलवान धुळे माती आखाडा क्रमांक एक कड जावा.
खालची स्कोअर शीट तिकडे पाठवा, मुलाला पाठवा. हा.
मॅट क्रमांक एक वरती सुवर्ण पदकाची लढत चालू आहे.
आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी छत्रपती शाहू नगरीचा लाडका आणि सुप्रसिद्ध हलगी सम्राट संजयजी आवाळे साहेब यांनी हलगीवादनचे काम केलं. त्यांचं चित्रपटामध्ये देखील परफॉर्मन्स आहे. नटरंग, अरे देवा, हिंद केसरी, भैरू पैलवान की जय हो व केसरी अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी हलगीचे परफॉर्मन्स केलेले आहे. त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा. येऊन त्यांच्याजवळ. अहिल्यानगर जिल्हा जिल्हा कुस्तीगीर संघाचे आमदार अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री व माजी आमदार आमदार संग्राम भैया जगताप यांचे पिताश्री व माजी आमदार अरुण काका जगताप यांचे आगमन झाले. त्याबद्दल सर्व कुस्तीप्रेमींच्या वतीने हार्दिक स्वागत.
गुणफलक पाच पाच आहे.
काका इकडे या, काका इकडे या, काका इकडे या, हलगी हलगीवाल्यांसोबत.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय.
संपलेल्या कुस्तीमध्ये समीर समीर कटिक धुळे विजयी.
आणि अशा रीतीने माथे आखाडा क्रमांक दोन वरील आजचं सत्र इथं संपलेलं आहे. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
आपले मार्गदर्शक व गुरुवर्य माजी माजी आमदार संग अरुण काका जगताप यांचे आगमन झालेले आहे.
राहुल पवार, सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल पवार, आपलं स्वागत आहे.
शुभम मगर सोलापूर लाल कास्टूममध्ये लढतोय आणि पुणे जिल्ह्याचा केतन घारे निळ्या कास्टूममध्ये लढतोय.
हॅलो, आखाडा क्रमांक दोन माती विभाग, त्या टेबलवर एक मोबाईल सापडलाय. आखाडा एक, आखाडा क्रमांक एक वर ज्याचा कोणी असेल त्यांना माझ्याशी माईकवर संपर्क साधा आणि मोबाईल घेऊन जावा. संग्राम भैयांचं वॉलपेपर लावलेला मोबाईल आहे. नाही, आल्या.
आठ दोन असा स्कोर आहे. सोलापूरचा शुभम मगर लाल कास्टूममध्ये लढतोय.
एकीकडे कांस्य पदक तर दुसरीकडे सुवर्ण पदकाची लढत चालू आहे.
पुणे जिल्ह्याचा केतन घरे निळ्या कास्टूममध्ये लढतोय. शेवटचा मिनिट चालू आहे. अत्यंत मोलाचा तो शेवटचा मिनिट. कौन बनेगा चॅम्पियन? एकोणऐंशी किलो वजन गटाची फायनल आहे.
सुजित मातीच्या आखाड्यापाठोपाठ गादी आखाडा क्रमांक दोनचाही प्रोग्राम संपलेला आहे.
मॅट मॅट आखाडा नंबर एक वरती चालू असलेली कुस्ती एकोणऐंशी किलो फायनल.
अखेरची कुस्ती आहे.
त्या कुस्तीचा आनंद घेत आहेत माजी आमदार अरुण काका जगताप.
हॅलो सुजित यादव ब्रॉन्झ पदकाचा मानकरी.
सोनेरी पानावरती नाव कोरण्यासाठी पैलवान पाच पाच कुस्त्या करून फायनल मध्ये आले आणि कुस्ती संपली.
सर्व तांत्रिक अधिकारी उद्या सकाळी बरोबर आठ वाजता उपस्थिती, बरोबर आठ वाजता.
सुव.